ते फ्रेंड्स, आज आहे माझ्या सासऱ्याचं महाळ, म्हणजेच पितृपक्ष त्रयोदशी श्राद्ध, सोमप्रदोष. काही ठिकाणी महाळ मानतात, काय काय ठिकाणी. माझ्या सासऱ्यांना जाऊन एक वर्ष होऊन गेले, म्हणून त्यांचे पहिल्यांदाच पितृपक्षातले श्राद्ध आलते. आज त्रयोदशीचे त्यांचे महाळ असते, म्हणून मी स्वयंपाकाची तयारी केली. ब्राह्मण काकांनी विधी केला व इकडे आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक चालू झाला. पुरणासाठी डाळ शिजत टाकली. इकडं शेकभाज्या करावं लागतात. सर्व शेकभाज्या पितरांसाठी करावं लागतात. भेंडी, गवार, मेथीची भाजी, भोपळा. इकडे मी आमटीसाठी सामान काढून ठेवले होते. कांदा तळत घातला होता. आमटीचे वाटण वाटून झाले. इकडे सासूबाई एका साईडला शेकभाज्या करीत होत्या. कारलं, दुधी भोपळा, सांडगे, वडी, कढी, खीर हे सर्व पदार्थ आज म्हाळासाठी लागतात, कारण की ह्याचाच नैवेद्य मेन असतो. हे मी आमटीसाठी सर्व मसाले व सामग्री काढली. हा ब्राह्मणासाठी शिदा काढून ठेवला होता, कारण की त्यांनी जो विधी करतात त्यांना दक्षिणा व शिदा द्यावा लागतो. इकडे मी आमटी टाकायला सुरुवात केली.
देते तुला दुसरं, थांब, दुसरं देते ना.
कटाची आमटी तरी बाद झाली, खूप छान चवीला होती असे सर्व म्हणत होते, कारण की आज सोमवार असल्यामुळे मला उपवास होता व बाकीच्यांनी जेवण केले ते म्हणत होते खूप आमटी छान झाली चवीला. अशी तरीबाज आमटी माझी तयार झाली. माणसंही 10-12 माणसे जेवायची होते, म्हणून प्रमाणही सर्व जास्त होते. इकडं सासूबाईंनी पुरण परतण्यासाठी घेतली. अशा प्रकारे डाळ दळून शिजवून घेतले. हे मी तळण काढले होते. शेकभाज्या झाल्या, त्यानंतर भजे व पापड कुरडई हेही लागतं. पोळ्याचा स्वयंपाक म्हणलं तर ते लागतंच, पण सर्व म्हाळासाठी करावे लागते. इकडं सासूबाई पुरण परतत होत्या, कारण की स्वयंपाक जास्त होता आणि एकटीला उरकण्यासारखा नसल्यामुळे सर्व मदतीला होते आज. मी इकडं कुरडई पापड तळून घेतले, भजे केले, गुळवणी उकळण्यासाठी ठेवले.
हा ठेवले चहाचं पातेलं राहू दे.
नाही.
ते झाल्यानंतर आळूच्या वड्या तळण्यासाठी घेतल्या. आळूची वडी, वडी, कढी, भात शिजला. तुरीची डाळ पण लावली होती, कारण की म्हाळासाठी तुरीचे वरणही लागते. इकडे भजे झाले, गुळवणी झाली, आमटीही झाली, खीर पण केली. अशी छानपैकी आमटी, चवदार आमटी केली. ह्या सर्व शेक भाज्या म्हाळासाठी लागतात, काकडी, मुळा. नंतर मी पोळ्यासाठी चांगली कणिक तिंबून घेतली. इकडे पुरणही आपले परतून वाटून झालते. कणिक चांगली मी तेल लावून पाणी लावून मऊ करून घेतली, कारण की अशा कणकीच्या पोळ्या खूप छान होतात. कणिक अगोदर 2 तास भिजत घालायची व करायच्या वेळेस अशी तेल व पाणी लावून चांगले एकजीव करून घ्यायची. नंतर इकडं आमच्या पोळ्या चालू होत्या. सासूबाई उंडे भरत होते. नणंद आमचे आलते म्हाळासाठी, त्यांनी पोळ्या लाटल्या व मी पुरणपोळी भाजली. नंतर असे फोटो पुढं नैवेद्य ठेवण्यासाठी ताट तयार केले व बाकीच्यांनी जेवण केले. बाकीच्यांचं जेवण झाल्यानंतर सासूबाईंना व मला उपवास असल्यामुळे मी खिचडी परतली व आम्ही दोघींनी खिचडी खाल्ली व बाकीच्यांचे जेवण झाले. अशा प्रकारे म्हाळाची मी पहाटे 5 वाजल्यापासून तयारी करीत होतो. ते 12 वाजूस्तर पूर्ण स्वयंपाक व जेवण झाले होते.
भात यानंतर.